जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या रेल्वे मार्गात जी एम आर टी प्रकल्प अडथळा ठरत असल्यामुळं या रेल्वे मार्गाच्या मार्गात बदल करण्याचे निर्देश रेल्वे मंत्र्यांनी दिले होते. मात्र यावर उपाय म्हणून मंत्री छगन भुजबळ यांनी नवा मार्ग सुचवला आहे. त्यांच्या मते जी एम आर टी प्रकल्पाअंतर्गतच्या खालून बोगद्याच्या साहाय्याने हा रेल्वे मार्ग तयार केला जाऊ शकतो. या संदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार केला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. मागील तीन दशकांपासून लटकलेला पुणे नाशिक हा महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प सेमी हायस्पीड रेल्वे मार्गासाठी पन्नास टक्के वाटा रेल्वे मंत्रालयाने मंजूर करण्यापूर्वी महारेलमार्फत प्रस्तावित जी एम आर टी परिसरात बोगदा बांधून चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर मार्ग नाशिक हाच दोनशे पस्तीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग याच जुन्या आराखड्यानुसार या रेल्वेचे कामकाज व्हायला पाहिजे. या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र लिहून माहिती दिली आहे. पुणे नाशिक हा दोनशे पस्तीस किलोमीटर लांबीचा नवीन सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाच्या डी पी आरमधील प्रस्तावित संरेखनात नारायणगाव येथील जी एम आर टी प्रकल्प अडथळा ठरत असल्यामुळं या रेल्वेच्या मार्गात बदल करण्यात आला होता. पुणे नाशिक या प्रस्तावित रेल्वे मार्गामध्ये पुण्यातील नारायणगाव येथील राष्ट्रीय रेडिओ खगोल भौतिकशास्त्र केंद्र म्हणजेच एन सी आर ए आणि पुणे यांच्या जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप म्हणजेच जी एम आर टी या वेधशाळेच्या कार्यक्षेत्रातून हा रेल्वेमार्ग जात असल्यामुळं वेधशाळेच्या कामाला अडथळा येणार असल्याने जी एम आर टीच्या विरोधानंतर रेल्वे मंत्रालयाने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सदर पुणे नाशिक रेल्वेमार्गाचे आराखडा बदलून पुणे अहिल्यानगर साईनगर शिर्डी नाशिक असा ऐंशी किलोमीटर वळसा घालून हा रेल्वेमार्ग ऐंशी किलोमीटरने वाढवण्यात आला. परंतु सर्वाधिक फटका पुणे नाशिक औद्योगिक पट्ट्यातील मालवाहतुकीसोबत प्रवासी वाहतुकीला देखील बसणार आहे. हा प्रश्न Pune Nashik semi high speed railway मार्गापुरता मर्यादित न राहता मुंबई पुणे नाशिक या औद्योगिक सुवर्ण त्रिकोण पूर्णत्वास येण्यास जी एम आर टीच्या या भूमिकेतून अडथळा निर्माण होत आहे. तर एकंदरीत रेल्वे मंत्रालयाने पुणे नाशिक थेट रेल्वे मार्गाचा आराखडा बदलून पुणे अहिल्यानगर शिर्डी नाशिक असा ऐंशी किलोमीटरने हा प्रकल्प वाढल्यामुळं दोन तासाचा कालावधी किमान वाढणार आहे. यामुळं या रेल्वेचे सेमी हायस्पीड हे उद्देश राहणार नाही. यामुळं या मार्गात कोणत्याही पद्धतीने बदल न करावा असे निर्देश मंत्री छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्र्यांना दिले आहेत. मंत्री छगन भुजबळ यांच्या मते रेल्वे मंत्रालयाने पुणे नाशिक थेट रेल्वे मार्गाचा आराखडा बदलून पुणे अहिल्यानगर शिर्डी मार्गे नाशिक हा नवीन आराखड्यानुसार हा रेल्वेमार्ग कोणत्याही परिस्थितीत पुणे नाशिक रेल्वेमार्गास अनुसरून नसल्याने हा प्रस्ताव तातडीने फेटाळण्याची मागणी छगन भुजबळ यांनी रेल्वेमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तसेच छगन भुजबळ यांच्या मते पुणे नाशिक रेल्वेमध्ये जो काही जी एम आर टी प्रकल्पाचा अडथळा येत आहे त्यावर उपाय म्हणून तुम्ही बुलेट ट्रेनच्या धर्तीवर जसं काही मुंबईला बी के सी ते ठाणे दरम्यान एकवीस किलोमीटर समुद्राच्या खाली बोगदा बांधू शकता, तर जी एम आर टी प्रकल्पाच्या खाली का नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित करून त्यावर उपाय म्हणून जी एम आर टी प्रकल्पाच्या खाली परिसरातून असाच बोगदा तयार करून राज्य शासनाने या प्रकल्पाचा पन्नास टक्के वाटा रेल्वे मंत्रालयाला मंजूर करण्यापूर्वी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प जुना आराखड्यानुसार झाला पाहिजे, या संदर्भात त्यांनी आवाज उठवला आहे. त्यांच्या मते हा रेल्वे प्रकल्प महारेलच्या ऐवजी मध्य रेल्वेने करावा अशी त्यांची मागणी आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक रेल्वेच्या भूसंपादनाविषयी माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प समृद्धी महामार्ग समांतर जावा, या गावातून हा रेल्वे प्रकल्प जाण्याची शक्यता, याविषयी पुढची माहिती पुढच्या व्हिडिओत.